आणि भारताला हळूहळू द्विपक्षीय लोकशाहीकडे वाटचाल करावी लागेल असं वक्तव्य केलेलं आहे prithviraj chavan यांनी. sharad pawar यांच्या मुलाखतीनंतर prithviraj chavan यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे.
चार जूनला जे निकाल लागतील आणि चार जूनला देशाची जी परिस्थिती राहील, आमचा विश्वास आहे की तिथं इंडिया आघाडीचं सरकार स्थापन होईल, त्याला काही थोडे दिवस लागतील. त्यांनी ज्या भावना व्यक्त केलेल्या आहेत त्याच्याशी मी सहमत आहे की त्या प्रकारे घडू शकतं. त्या देशातील लोकांना हे पाच हजार पक्ष आणि प्रादेशिक स्थानिक पक्ष हे काही आवडत नाही आहेत आणि हळूहळू आपल्याला ब्रिटन आणि अमेरिकेसारखी द्विपक्षीय लोकशाहीकडे वाटचाल करावी लागेल. ती एका दिवसात होणार नाही, पण त्याचीच प्रक्रिया ही कदाचित सुरू होईल असे त्यांनी इंगित केलं असेल, त्यांनी सूचित केले असेल.